नमस्कार, मी डॉक्टर सम्राट जानकर, तुमचा पोटाचा डॉक्टर. आज आपण गुइलेन बॅरे सिंड्रोम हा एक आजार पुण्यामध्ये दिसून येत आहे आणि फक्त पुण्यामध्येच आहे आणि काही एक दोन दिवसामध्ये सोलापूरमध्ये एक रुग्णाचा संशय होता, त्याला पण गियाबारी झाला असावं असं संशय निर्माण झाल्यामुळे सगळीकडे थोडंसं भीतीचं एन्व्हायरमेंट निर्माण झालेली आहे. आणि गियाबारी हा कोरोनासारखं सगळीकडे पसरेल का, त्याच्यामुळे आणखीन काहीतरी पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला जास्त मोठं काही धोका निर्माण होईल का, असे सगळ्यांना थोडंसं भीतीचं एन्व्हायरमेंट निर्माण झालेलं आहे. त्यामुळे आपण गुइलेन बॅरे सिंड्रोम हा आजार काय, काय होतं, त्याची ट्रीटमेंट काय, लक्षणं काय आणि त्याला सोप्या गोष्टीनं कसं टाळता येईल ह्याबद्दल आपण समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, गुइलेन बॅरे सिंड्रोम हा एक न्यूरोलॉजिकल आजार आहे, पण हा आजार ॲक्च्युली ऑटोइम्युन आजार म्हणतो. ऑटोइम्युन आजार म्हणजे आपल्या शरीरामधलेच जे काही आपण म्हणतो एक व्हाईट सेल्स म्हणजे पांढरे पेशी म्हणतो किंवा बॉडीची एक इम्युनिटी असते, आपली बॉडीची इम्युनिटी आपल्याच बॉडीला डॅमेज करायला चालू करतो. अशा आजारांना आपण ऑटोइम्युन आजार म्हणतो. आणि त्यात त्यात हा आजार पर्टिक्युलरली मेंदूचे जे काही नस असतात, नर्व्ज असतात, मेंदूचे भाग असतात, त्याच्यावरती डॅमेज करायला चालू करतं. त्यामुळे हा आजारामध्ये आपणाला साधे हातात झुंझुनी येणं किंवा टिंगलिंग नमनेस जो म्हणतो त्या पद्धतीनं वाटणं किंवा अशक्तपणा वाटणं किंवा हातामध्ये पायामध्ये ताकद नसल्यासारखं वाटणं, त्यापासून ते आपल्या हृदयाला जाणारे किंवा आपल्या श्वासोच्छ्वास कंट्रोल करणारे जे काही नर्व्ज असतात त्यांना डॅमेज केल्यामुळे आपल्याला श्वास घेता येत नाही, व्हेंटिलेटरवरती जाण्याची गरज पडतो. हा असा हा आजार आहे. हा आजार आत्ता सध्याच्या घडीला पुण्यामध्येच एक 100पेक्षा जास्त रुग्ण आल्यामुळे सगळीकडे थोडं भीतीचा एन्व्हायरमेंट निर्माण झालेला आहे. मित्रांनो, हा आजार हा कॅम्पिलोबॅक्टर जेजुनाय किंवा नॉर्वोव्हायरस म्हणून त्या दोन जीवाणूमुळे आपल्याला जाणवतो. पण हा प्रत्येकाला कॅम्पिलोबॅक्टर जेजुनायचा जर का इन्फेक्शन झाला तर त्याला गियाबारी होईल का, असे सुद्धा नाही. जसं पहिलं म्हणायचो कोरोना व्हायरस इन्फेक्शन झाला म्हणजे त्याला छातीचं किंवा श्वासोच्छ्वासचा प्रॉब्लेम व्हायचा, असं कॅम्पिलोबॅक्टर जेजुनामध्ये होतो का, तसं नाही. 10,000 कॅम्पिलोबॅक्टरच्या इन्फेक्शन मागे 3 किंवा 4 लोकांना गियाबारी होतो आणि ते 3 किंवा 4 गियाबारीमध्ये क्वचितच म्हणजे 101 पेशंटमध्ये जवळपास काहीच पेशंटला रेस्पिरेटरी प्रॉब्लेम म्हणजे श्वास घेण्याला त्रास होणं किंवा श्वासोच्छ्वासला अवघड होणं अशी गोष्ट घडते. कॅम्पिलोबॅक्टर जेजुनाय हा जो काही इन्फेक्शन आहे मेनली दूषित पाणी किंवा दूषित अन्न ह्या गोष्टीमुळे येतो. मग ही गोष्ट आपल्याला श्वासोच्छ्वासमुळे वगैरे असं काही येतो का? तसं नाही. हा मेनली आपला फूड पॉइझनिंग जो म्हणतो आपण, गॅस्ट्रोएंटरायटिस जो म्हणतो, तशा प्रकारे हा आजार येतो. कदाचित काही एरियामध्ये जे काय आढळून आलेलं आता सध्याच्या घडीला तिथं दूषित पाण्यामुळे झालेला असावा असं एक त्याच्यामध्ये संशय आहे. आणि गियाबारी आजार झाल्यानंतर रुग्णाला पोटाचा प्रॉब्लेम घेऊन येतो, पोट दुखणे किंवा पोटाचा इन्फेक्शन होणे, लूज मोशन होणे, काही वेळेला मोशनमध्ये रक्त वगैरे जाणे अशा प्रकारे जाणवतो. आणि हा आजार काही गोळ्या औषध वगैरे करून कॅम्पिलोबॅक्टरचा जो काही इन्फेक्शन आहे किंवा पोटाचा जो इन्फेक्शन झालेला आहे, जंतुसंसर्ग झालेला आहे, ते पूर्ण कंट्रोल झाल्यानंतर त्या कॅम्पिलोबॅक्टर पेशंटच्या शरीरामध्ये गेल्यामुळे तिथं शरीराची एक इम्युनिटी त्याच्या अगेन्स्ट, कॅम्पिलोबॅक्टरच्या अगेन्स्ट जो काही रुटीनली होतो, आपली बॉडीची इम्युनिटी काम करायला चालू होतो. पण कॅम्पिलोबॅक्टर इन्फेक्शन निघून गेल्यानंतर तरी सुद्धा बॉडीची इम्युनिटी शांत न बसता आपल्या शरीरामधल्या सेलला, म्हणजे नर्व सेल जो राहतो, नर्व्ह असतात, त्याच्या अगेन्स्ट तो काम करायला चालू करतो. त्यामुळे पेशंटला इन्फेक्शन झालेल्या 7व्या ते पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये पायामध्ये वीकनेस किंवा पायामध्ये मुंग्या आल्यासारखं वाटणं आणि चालताना करताना वीकनेस जाणवणं, तिथून तो चालू होतो आणि पुढच्या काही दिवसामध्ये श्वासोच्छ्वासला वगैरे त्रास व्हायला चालू होतो. आणि हा लगभग जवळपास सगळीकडे तसंच दिसतो. आणि आता सध्या खूप रुग्ण पुण्यामध्ये आढळल्यामुळे आपली जो काही यंत्रणा आहे, आरोग्य यंत्रणा आहे, ती पण खूप प्रयत्न करत आहेत. ते लोक IV immunoglobulin सुद्धा गव्हर्नमेंटकडून प्रोव्हाइड करत आहेत. आणि IV immunoglobulin हा एक खूप चांगला त्याचा ट्रीटमेंट आहे, ज्याच्यामध्ये अर्ली स्टेज म्हणजे जर का तुम्हाला दिसत असेल पायामध्ये झुंझुन येते किंवा तुम्हाला वीकनेस जाणवते आणि काही दिवसा अगोदरच तुम्हाला इन्फेक्शन झालेलं होतं असं जर वाटत असेल तर 2-3 दिवस आणखीन वाट बघण्यापेक्षा लवकरात लवकर न्यूरोलॉजिस्टला किंवा जो काही इन्फेक्शियस डिसीज स्पेशलिस्ट आहे त्यांना जर का दाखवलं आणि जर का डायग्नोसिस गियाबारी म्हणून जर का डायग्नोसिस केलं, युजली डायग्नोसिस हा EMG न करतात आणि काही ब्लड टेस्ट न करतात किंवा लंबार पंक्चर करून त्याच्यामध्ये प्रोटीन वगैरे वाढलं का त्या गोष्टींवरती डायग्नोसिस करतात. आणि त्यांनी जर करता तुमचा हा आजाराचा निदान लवकर झाला, डायग्नोसिस लवकर झाला आणि लवकर इम्युनोग्लोबिन घेण्यामध्ये आला तर आजाराला तिथंच फुल स्टॉप होतो आणि तो एक डेफिनेटली ट्रीटमेंट आहे.
त्यामुळे इम्युनोग्लोब्युलिन हा ह्या आजारामधला सगळ्यात काय म्हणतो ब्रह्मास्त्र म्हणायला काय हरकत नाही. आणि तो गव्हर्नमेंटची जी काही यंत्रणा आहे, pune म्युनिसिपल कॉर्पोरेशन आहे, महाराष्ट्र गव्हर्नमेंट आहे, यांची यंत्रणा आहे, इतक्या चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत की जिथं डायग्नोसिस झालेलं आहे तिथं जाऊन पोहोचवणे आणि प्रत्येक हॉस्पिटलला ज्यांना काही सस्पेक्टेड वाटतंय त्यांच्यापासून इन्फॉर्मेशन घेऊन त्या रुग्णापर्यंत जाऊन त्याला चांगलं बरं करणे आणि त्याला आजाराची तीव्रता न वाढू देण्यासाठी पूर्ण गव्हर्नमेंट यंत्रणा कमी करण्याचं आणि त्याला थांबवण्याचं काम करत आहे. त्याचसोबत गव्हर्नमेंट यंत्रणा जो आहे म्हणजे गव्हर्नमेंट सिस्टम जो आहे कुठून येतोय हा सोर्स पकडण्यासाठी बरेच काही लॅबची टेस्ट करून किंवा पाण्याची सॅम्पल घेऊन तिथल्या पेशंटची सॅम्पल घेऊन त्याच्यावरती पण यंत्रणा काम करत आहे. आणि मला असं वाटतं की ज्या पद्धतीनं होत आहे कुठेही जास्त न पसरता पुण्यामधल्या पुण्यामध्येच थांबेल आणि लवकरात लवकर कंट्रोल पण होईल. पण आपण आपल्या शरीराला ह्या आजारापासून उरवण्याचे काय पर्याय आहेत? सर्वात पहिलं, जर का तुम्हाला असं काही आढळून येत असेल, पोटाचं इन्फेक्शन वगैरे असेल, लवकरात लवकर त्याला ट्रीटमेंट घ्या. रुटीन आहे, फूड पॉयझनिंग आहे म्हणून दुर्लक्ष करता कामी नाही. पण जर का तुम्ही फूड पॉयझनिंग झालेलं आहे, कॅम्पिलोबॅक्टर इन्फेक्शन झालेलं आहे, गोळ्या औषध घेतलं म्हणजे ते होणार नाही असं सांगणं सुद्धा चुकीचं आहे. जर का तुमच्या शरीरामध्ये इम्युनिटी ऍक्टिव्हेट झाली आणि ते तुमच्या शरीराला जर का डॅमेज करणार असेल तर तुम्ही कॅम्पिलोबॅक्टर ट्रीटमेंट घेतलं तरी सुद्धा हा गियाबारी होण्याची शक्यता नकारता येत नाही. पण जर का तीव्रता जर का तुमचं इन्फेक्शनचं जास्त असेल, लवकर अँटीबायोटिक किंवा मेडिकेशन किंवा ट्रीटमेंट एक प्रॉपर सल्ल्याच्या डॉक्टरांकडून जर का घेण्यात आला, त्याची जी काही इम्युनिटी ट्रिगर होणार आहे आपल्या बॉडीमध्ये त्याची तीव्रता कमी होऊ शकते. हा झाला गियाबारी काय, का होतो आणि आपली गव्हर्नमेंट, महाराष्ट्र गव्हर्नमेंट किंवा Pune municipal corporation, PCMC municipal corporation काय करतं हे कळालं. पण जागरूक नागरिक म्हणून आपणाला काय करायचंय मित्रांनो, खूप साधं आहे. ह्याच्यामध्ये हा आजार खाण्यामुळे पिण्यामुळे होतो आणि ह्याच्याबद्दल जर का आपण कॉन्शियस झालं आणि त्या गोष्टींच्या बद्दल काही दिवस आपण चौपाटीवरती जाऊन खाणे किंवा बाहेरचं खाणे ह्या गोष्टी टाळणे किंवा खाणारा जो काही अन्न आहे तो शक्यतो घरामध्ये उकळलेलं आणि घरामध्ये बनवलेलं खाणे, पाणी जो काही घरामध्ये आपण पिणार आहे तो उकळलेलं पाणी पिण्याचा प्रयत्न करणे आणि जे काय आपण डीप फ्रिजरेटरमध्ये ठेवून वगैरे पनीर वगैरे अशा काही गोष्टी खातोय त्या गोष्टी आपण थोडे दिवस बंद करणे आणि आपल्या घरामध्ये जो काही आपण खाणार आहे फळं वगैरे त्याला धुवून स्वच्छ करून खाणे, हे जर का आता आपण खूप सोप्या गोष्टी आहे, त्यासोबत आपल्या हँड हायजीन चांगलं ठेवणे, हे सोप्या गोष्टी जर का आता केलं तर आपल्या पोटाला इन्फेक्शन होण्याचा संबंध नाही, कॅम्पिलोबॅक्टर आपल्या शरीरामध्ये जाण्याचा प्रश्न नाही, कॅम्पिलोबॅक्टर आपल्या शरीरामध्ये गेला तर गियाबारी होण्याचा प्रश्न नाही, म्हणजेच आपण याला पूर्णतः टळू शकतो. घाबरायची गरज नाही.
हा आजार पूर्णतः बरं होणार आहे. गव्हर्नमेंट यंत्रणा ह्याच्यावरती पूर्णतः काम करत आहे, त्यामुळे वाढण्याचं, कोरोनासारखा काहीतरी मोठा पॅन्डेमिक होण्याचा असं शक्यता नाहीये. पण ह्या आजाराला जागरूक नागरिक म्हणून आपण आपली काळजी घेतली तर पूर्णतः थांबू शकतो आणि हे सर्वजण करायला हवं. कम से कम 1-2 महिने आपण जर का ह्या गोष्टी खाण्यापिण्याबद्दलची जर का काळजी घेतली तर आपण आपल्याला, आपल्या फॅमिलीला आणि आपल्या जी काही गव्हर्नमेंट सिस्टम आहे सगळ्यांना मदत केल्यासारखं होईल. सगळ्यांनी आपली स्वतःची काळजी घ्या आणि जागरूक राहा. धन्यवाद.